सोन्याच्या पाऊलानी महालक्ष्मी आली, सोन्याच्या पाऊलानी, सोन्याच्या पाऊलानी महालक्ष्मी आली, ओवाळीती कापुरानी, ओवाळती पा ओवाळती कापुरानी, भक्ता प्रसन्न झाली सोन्याच्या पाऊलानी, भक्ता प्रसन्न झाली सोन्याच्या पाऊलानी, सोन्याच्या पाऊलानी. कुंकवाचा घातला सडा, मुखी तांबूळ विडा, कुंकवाचा घातला सडा, मुखी तांबूळ विडा, हाती शोभे हिरवा चुडा, हाती शोभे हिरवा चुडा, हाती शोभे हिरवा चुडा, दिला प्रसादाचा पेढा, दिला प्रसादाचा पेढा, सोन्याच्या पावलानी, सोन्याच्या पावलानी महालक्ष्मी आली, ओवाळती कापुरानी, सोन्याच्या पावलानी महालक्ष्मी आली, ओवाळती कापुरानी, ओवाळती कापुरानी, भक्ता प्रसन्न झाली सोन्याच्या पावलानी, सोन्याच्या पावलानी. नेत्राच्या लावल्या वाती, पंचप्राणाची ओवी, आरती पंचप्राणाची ओवी, आरती भक्तगण गाती, आरती भक्तगण गाती, तेथे अंबिकाची वस्ती सोन्याच्या पावलानी, तेथे अंबिकाची वस्ती सोन्याच्या पावलानी, सोन्याच्या पावलानी महालक्ष्मी आली सोन्याच्या पावलानी, सोन्याच्या पावलानी महालक्ष्मी आली, ओवाळती कापुरानी, ओवाळती कापुरानी, भक्ता प्रसन्न झाली ओवाळीती कापुरानी, सोन्याच्या पाऊलानी महालक्ष्मी आली सोन्याच्या पाऊलानी. भाऊ भक्तीच्या केल्या माळा, घातल्या अंबिकाच्या गळा, भाऊ भक्तीच्या केल्या माळा, भावभक्तीच्या केल्या माळा, घातल्या अंबिकाच्या गळा, पायी पैंजण घुंगरू बाळा, पायी पैंजण घुंगरुवाळा, केला नवरात्रीचा सोहळा, केला नवरात्रीचा सोहळा. सोन्याच्या पावलानी, सोन्याच्या पावलानी महालक्ष्मी आली ओवाळती कापुराणी. सोन्याच्या पाऊलानी महालक्ष्मी आली ओवाळती कापुराणी, ओवाळती कापुराणी. भक्ता प्रसन्न झाली सोन्याच्या पावलानी, सोन्याच्या पावलानी, सोन्याच्या पावलानी. अंबिकाची भरली ओटी, लावली चंदन ओटी. अंबिकाची भरली ओटी, लावली चंदन ओटी. कीर्ती तिची जगजेठी, कीर्ती तिची जगजेठी, झाली दर्शनाला दाटी. कीर्ती तिची जगजेठी, झाली दर्शनाला दाटी. सोन्याच्या पावलानी, सोन्याच्या पावलानी महालक्ष्मी आली ओवाळती कापुराणी. सोन्याच्या पावलानी महालक्ष्मी आली ओवाळती कापुराणी, ओवाळती कापुराणी. भक्ता प्रसन्न झाली ओवाळती कापुराणी. भक्ता प्रसन्न झाली ओवाळती कापुराणी. सोन्याच्या पाऊलानी महालक्ष्मी आली ओवाळती कापुराणी. सोन्याच्या पाऊलानी महालक्ष्मी आली ओवाळती कापुराणी, ओवाळती कापुराणी. धन्यवाद. माझी आरती कशी वाटली ती पण सांगा. आवडल्या तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा नक्की. एक लाईक करा विसरू नका. माझा व्हिडिओ पूर्ण नक्की बघा. धन्यवाद.